ST आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचे सहकार मंत्र्यांच्या बाबासाहेब पाटील घरासमोर ढोल बजाव आंदोलन. चाकूर तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या घरासमोर धनगर समाज बांधवांच्या वतीने ST आरक्षण अंमलबजावणीसाठी ढोल वाजवून आंदोलन करण्यात आले. यावेळी झरी, राचन्नावाडी, चाकूर, खुर्दडी, आजनसोंडा, कलकोटी, शिरनाड, चापोली, धनगरवाडी, उंबरगा, नागेशवाडी, सांडोळ, आनंदवाडी, हिंपळनेर, हनुमंत जवळगा, जढाळा आदी गावातील समाज बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलकांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना विधानसभेमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीची अंमलबजावणी करण्यासाठी मागणी करावी अशी विनंती केली. त्याचबरोबर आम्हाला आदिवासींचे 7% आरक्षण नको असून आम्हाला NTCचे 3.5% आरक्षण आहे तेच STB म्हणून स्वतंत्रपणे आरक्षण द्यावे. आदिवासींच्या यादीमध्ये 36 नंबरवर धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत, याला मान्यता द्यावी. धनगर समाजासाठी सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जातात अशी मागणी आंदोलकांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे केली आहे. आपण केलेल्या सर्व मागण्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून धनगर समाजास न्याय देण्याची विनंती करणार असल्याचे पत्र देऊन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आंदोलकांना आश्वासन दिले.
अनेक वर्षापासूनची मागणी आहे या समाजाचं आणि माझं वेगळं नातं आहे. यावेळेस पहिल्या सुरू माननीय जानकर साहेबांनी जे मला उमेदवारी दिली होती कब्बशीच्या माध्यमातून, त्यावेळेस 2009ला पहिला आमदार होण्याचा मान मला जानकर साहेबांमुळे आणि या समाजाने दिला होता. त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे या समाजाच्या सोबत जे ज्यांचे काही प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न असतो की बाकीचे प्रश्न, व्यक्तीच्या मी लक्ष घालत आहे. सरकार दरबारी हा प्रश्न मांडून त्यांना न्याय कसा मिळेल यासाठी मी प्रयत्न करू आणि या समाजासोबत मी आहे एवढी आज तुम्हाला गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर, विधानसभेमध्ये आमच्या धनगर समाजासंदर्भात आपण आवाज उठवणार का?
हो, काय झालं, मागेही उठवला होता. मागं ज्यावेळेस एक दिवशी अधिवेशन ठेवलं होतं त्यावेळेस देखील तुमच्याबद्दल सांगितलं होतं, मुस्लिमाबद्दल सांगितलं होतं. ज्या ज्या समाजाने मागण्या आरक्षण मागितलं त्याच्यामध्ये नोंद रेकॉर्ड आहे. ते काही नवीन असं बोललं नाही असं म्हणता येत नाही, रेकॉर्ड आपल्याला पाहिजे मिळेल म्हणून त्यावेळेस ते आणि अजून करत.
यावेळी आंदोलनात दयानंद सुरवसे, सुरेश हाके, गंगाधर केराळे, लहुजी कोरे, सुरेश शेवाळे, नारायण काचे, तानाजी वागलगावे, ज्ञानेश्वर गाडेकर, तुळशीराम काचे, खंडू शेवाळे, बाळू हाके, ज्ञानोबा हांडे, बाळू कामाडे, भुजंग सुरवसे, कांतराव सुरवसे, शिवाजी पाटील, रामदास सुरवसे, धोंडीराम मुदाडे, गोविंद सुरवसे, धोंडीराम मुदाडे, शंकर तिवडे, प्रशांत सुरवसे, अजित पाडुळे, गणपती डोंगरे, मारुती तिवडे, परमेश्वर पिसे, सोमनाथ पोटफळे, कृष्णा कामाळे, गिरजाप्पा इडुरे, महेश वागलगावे, ज्ञानेश्वर सुरवसे, नंदकुमार पाटील, भानुदास वागलगावे, बालाजी मलिशे, बाबू वागलगावे, दयानंद मुरके, बळीराम भिंगोले, विठ्ठल उदगिरे, हनुमंत कुमटकर, बालाजी सूर्यवंशी, लिंबराज केसाळे, सुनील केसाळे, चंद्रकांत एनकफळे, लखन नेवाळे, काशीनाथ पाटील आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दिलीप मोरे, अहमदपूर. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.